आणि एका छोट्या मडक्यामध्ये कारण गौऱ्या ठेवून त्या ठिकाणी त्याला तापवल्या जात आहे आणि तापवल्याच्या नंतर कारण फुकल्या जात नाही, फक्त त्याला हवा दिल्या जाते आणि ते दूध तापल्या जात आहे आणि तापल्याच्या नंतर त्या मडक्यातलं दूध उतू जात असते. ज्या दिशेनं ते मामाच्या मेंढीचं दूध उतू जात असते, कारण त्या दिशेनं श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या मेंढ्याचा दरबार त्या दिशेनं आणि त्या परिसरात फिरत असते. आणि त्याच्यानंतर नडे कारण मामाच्या मेंढ्याचं दूध ज्या दिशेला मामाच्या मेंढ्याचं दूध गेलं उतू जाते, कारण त्या दिशेला पाणी, पाऊस, पीक हे सगळं काही चांगलं असते, मुबलक असते. आणि तो परिसरात बाळूमामाच्या मेंढ्या, कारण मामा त्या दिशेनं आपल्या मेंढ्या घेऊन जातोय. म्हणजे विचार करा, एक वर्षाचं भविष्य तर मामा प्रत्येक पालखीच्या समोर आपलं दूध उतू घालतात आणि त्या दुधाच्या अरे दुधाच्या भाकीत मामा जगाला दाखवून देतात की बाबा अरे ज्या दिशेला माझं मेंढीचं दूध उतू जाईल, कारण त्या दिशेला पाणी, पाऊस आणि पीक हे चांगलं मुबलक राहील आणि तो परिसर सुद्धा मुबलक असेल. आणि त्या परिसरात माझ्या मेंढ्या त्या परिसराच्या आधारात मामाच्या मेंढ्या त्या परिसरातून फिरतात आणि त्या भागातून फिरतात. ते म्हणजे मामाचं दरबार. हे आपण ठरवलं पाहिजे. आता उद्याच्याला येणाऱ्या सव्वीस तारखेला म्हणजे गुढीपाडवा, कारण त्या ठिकाणी दीपावली गुढीपाडवा, कारण जसं बघा अनेक लोक पूजा करतात, पण ते अनेक त्यांचं जे लक्ष्मी पूजन आहे, कारण त्या दिवशी पूजा करतात, पण मामाचं पूजन त्या दिवशी होत नसते.
असा एक पब्लिकचा मोबाईल, असा एक पब्लिकचा व्हिडिओ घे आणि त्या पब्लिक दे कारभाराचं. असा पब्लिकचा एक त्याच्यापाशी करते. कशापाशी? कोणापाशी कोणी धरते काय नाही, असं तूच घे, असं घेऊन जाय त्याच्यापाशी मोबाईल व्हिडिओ घे.
कारण इतर धनगराचं सुद्धा त्या दिवशी पूजा होत नसते, फक्त मामाचं आणि देवाचंच फक्त त्या दिवशी पूजन होत असते.
पब्लिक घेतले. डबल एक बार असं चलत चलत घे आणि त्याच्याकडे देऊन टाक चलत चलत.
कारण तो म्हणजे दीपावली गुढीपाडवा. त्या अरे दीपावली गुढीपाडव्याला सकाळी या ठिकाणी पाच पासून मामाचा तळ पूर्ण फुलल्या जातोय आणि मामाच्या मेंढ्याचे लेंड्या एक एक येचून घेतल्या जाते आणि टोपले भरून त्या मामाचे सर्व सेवेकरी, कारण ते टोपले भरून ते लेंड्या जमा करतात आणि त्या लेंड्या जमा करून कारण त्यांची एक सुंदर अशा पद्धतीने त्याची सजावट केली जाते आणि त्या लेंड्याची पूजा अर्चा करून देवाच्या समोर पूजा केल्या जाते आणि पूजा करून त्या देवाच्या लेंड्याच्या पुढं कारण सगळं काही त्या ठिकाणी मांडल्या जाते.
त्या मामा आली का मामा मामा खालचा खालचा स्टँड सरस प्रॉब्लेम.
धान्य धुन्य तुमचं सर्व काही तिथं समोर मांडल्या जातंय आणि मांडल्याच्या नंतर कारण तिथं दूध उतू घातलं जातोय, वाडा केला जातोय.
खालचा स्टँड आहे का नाही आली की लावून तिथं ठेवून टाकायचं होतं.
कारण जे वाडा करता पण तुम्ही घराच्या समोर, कारण ते सुद्धा मामाच्या काळात बनवल्या जातोय.
आलं नाही का? ऑर्डर केलं नाही का? हा
जे विचार करा, कारण जे तुमचे रीतिरिवाज आहेत, आज बाळूमामाच्या तुमच्या घराच्या समोर तुम्ही वाडे तयार करत ना, काय पाची पांडवाचे वाडे तुम्हाला घरात घराच्या समोर अंगणामध्ये करणं घडत नाही.
रात्री खाली ट्रायपॉड नाही, मोनोपॉड आहे. त्याच्यानं ते त्याच्यात
पण श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या प्रत्येक पालखीमध्ये कारण मामाच्या पाची पांडवाचा वाडा सुद्धा बनवला जातोय. जे विचार करा की मामाचं कार्य कसं असेल, कारण मामाचं कार्य फार वेगळं आहे. मामाचं एक एक तंतोतंत मामाचा एक एक त्या ठिकाणी नियम चुकवला जात नाही, कारण नियम पाळला जातोय. कारण हे मामाचं दरबार आहे. कारण त्याच्यासाठी त्या मामाच्या दरबारची तुम्ही आम्ही संगत करतोय. अहो मामा ज्याला कळायला, अहो ज्याच्या सोबत मामा कारण जो माणूस आज जिवंत आहे भिकाजी शिंगारे नावाचा, कारण त्याचं नाव भिकाजी का ठेवलं, कशामुळे ठेवलं? कारण त्याच्या आईला त्या ठिकाणी संतती प्राप्ती होत नव्हती. काय? त्याच्या आईला संतती प्राप्ती होत नव्हती. नाही, त्याच्या आईला संतती प्राप्ती होत नव्हती. मग त्या अरे त्याच्या आईचं नाव लक्ष्मीबाई होतं नाही, कारण त्या भिकाजी शिंगारे हा नावाचा जो भक्त आहे, कारण त्याचं नाव भिकाजी आहे. त्याचं नाव भिकाजी का ठेवण्यात आलं? कारण त्यानं मामाची सेवा केली. कारण मामाच्या आई आणि मामाची सेवा आणि त्यांच्या आई वडिलांनी केले. बारा ते तेरा वर्ष त्यांचं लग्न कार्य झालं, पण त्याला संतती प्राप्ती नव्हती. मंडळी, बघता बघता सोळा वर्ष लग्न होऊन झालं, पण तरी त्यांना संतती नव्हती. हो, तुम्ही एक वर्षाच्या बाळूमाच्या संगतीत आलं तर तुम्हाला त्या ठिकाणी मामानं जर मार्गदर्शन नाही केलं तर तुम्ही म्हणता देव कवा भावते काय? तर त्या मायमाऊलीनं जवळपास एकोणीस वर्ष बाळूमाच्या संगतीत होते. तर एकोणीस वर्षाच्या नंतर बाळूमामा तिला पाच लेकरं दिले होते. एक लक्षात ठेवा की ताकद सामर्थ्य बाळूमामात आहे. कारण त्याच्यासाठी, कारण आपलं कसं आहे, कारण गेलं तर आता, घेतलं तर आता, नाही तर नाही घ्यायचं आणि नाही जायचं. कारण आपलं एक तत्व आहे, हे तत्व जोपर्यंत तुम्ही सोडत नाही तोपर्यंत देव कळणं फार कठीण आहे. कारण त्याच्यासाठी म्हणजे कारण श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या, कारण त्या भक्ताला पहिला मुलगा झाला आणि पहिल्या मुलाचं नाव भिकाजी शिंगारे ठेवलं. म्हणून ते कशामुळे भिकाजी शिंगारे म्हणून नाव का ठेवलं? कारण बाळूमामाला स्वतः भीक मागून घेतलेलं ते लेकरू होतं, म्हणून त्या लेकराचं नाव भिकाजी ठेवलं. आज अनेक लोकांना बाळूमामानं संतती दिली, कोणाला मुलं मुलगा दिला, कोणाला मुलगी दिली, त्या लोकांना बाळूमामाचं नाव ठेवलं. कोणाचं? बाळूमामाचं. अहो, बाळूमामाच्या गादीवर सुद्धा लेकरू ठेवायचं म्हणलं, कारण एकदा श्री सद्गुरू संत बाळूमामा फिरत होते, भंडारा उत्सव होता आणि त्या भंडारा उत्सवामध्ये कारण श्री सद्गुरू संत बाळूमामाचे हजारो भक्त मंडळ जमले होते, हजारो. हे तुम्हाला काय वाटतंय की आताच लोक बाळूमामा जमतात आणि मामा आताच प्रसिद्ध आहेत का काय? आज प्रसिद्ध नाहीत मंडळी. कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारा देव म्हणजे फक्त ज्यावेळेस मामा ह्या प्रदेशात फिरत होते, कारण तेव्हा सुद्धा प्रसिद्ध होते. हजारोच्या संख्येनं, लाखाच्या संख्येनं मामा जमा करत होते. कसे? कारण पाम्पलेट देऊन नाही, कोणाला आमंत्रण देऊन नाही. कारण मामा सकाळी, कारण नुसतं मामानं भंडारा उत्सव करायचा नाही असं फक्त ठरवलं होतं आणि यात्रा बंद केली होती मामानं. ही जी यात्रा आहे का नाही आता, ही यात्रा मामाने बंद केली होती. यात्रा भरवायची नाही मला, यात्रा भरवायची नाही, मला लोकांची गरज नाही. तुम्ही जे असं म्हणता का नाही, कारण देवाला गरज आहे आमची. स्वतः देवानं यात्रा बंद केली होती, मला लोकांची गरज नाही, तर मला फक्त ह्या मुख्य प्राण्याची सेवा करायची आणि फक्त मुख्य प्राण्याचा उद्धार करायचा आहे, मला माणसाचा उद्धार करायचा नाही. आणि यात्रा आणि जत्रा करायची सुद्धा नाही, मला गरज नाही या यात्रेची. या लोकांच्या मागे लागून लोकांना सुधरीत बसण्यापेक्षा तर ह्यांचा विनाश करायचा, पण ह्यांचा सांभाळ करायचा नाही. हे निर्णय श्री सद्गुरू संत बाळूमामाने घेतला होता म्हणून.
शेवटी बापू शिंगारे नावाचा एक भक्त होता, कारण भिकाजी शिंगारे जे आहे, कारण त्यांचा वडील बापू शिंगारे, कारण त्यांचा वडील त्या ठिकाणी चोवीस घंटे दारू पित होता, म्हणजे चोवीस घंटे दारू पित होता, बेवडा होता तो. आणि एवढा बेवडा होता. आता बेवडा, अरे अनेक जण दारू पिणारे असतील, त्याला वाटत असेल बरं काय बेवडा म्हणाले आम्हाला त्यांनी, असंच का बेवडा का ना, कशाला पिता, बेवडा म्हणून घेऊ नका ना. कारण तो बेवडा होता त्या ठिकाणी खरोखर तो बापू शिंगारे नावाचा भक्त बेवडा होता. तो बापू शिंगारे तो मामाच्या संगतीत आला, सेवा करायला लागला आणि तो एवढा चांगला झाला की त्याला संतती नव्हती मंडळी. तर त्या मामाच्या संगतीत आल्यास त्याच्या हातात पुण्य दोन्ही दोन्ही हाताने कुऱ्हाडी चुराडी चढवायचा, कारण मामाच्या मेंढ्यासाठी झाडावर जायचा आणि दोन्ही दोन्ही हातानं मामाच्या मेंढ्यासाठी लिंबाचे फाटे बाबुळीचे फाटे तोडायचा. कारण तेवढं कष्ट आहे का आपलं. सेवेकरी आज त्या ठिकाणी, आज सेवेकरी असू द्या, भक्त असू द्या, तुम्हाला चार प्लेट घासायचं म्हणजे जीवावर जाते मंडळी. महिला असू द्या, पुरुष असू द्या, एखाद्या पंक्तीला वाढायचं म्हणलं तर जीवावर जाते. का देव काय ठिकाणी वाटायचं केंद्र काढले का प्रत्येक जणाला वाटायचं? अरे तुम्ही केलं तर देव देईल, नाही केलं तर कुठून देणार? कारण तुम्ही करती, मामानं स्वतः सांगितलेलं आहे, करती न सेवा कर का मेवा. सेवा केलास तर माझ्यापाशी मेवा आहे, सेवा नाही तर मेवा नाही. मी कोणासाठी आलो नाही, मी जगासाठी आलोय, पण जग माझ्यासाठी आलं आणि जगानं माझ्यासाठी काही केलं तर मी जगासाठी करणार आहोत, नाही तर काही करणार नाही. कारण हे अवतार कसं आहे, हे तिरुपती अवतार आहे. हे अवतार म्हणजे तिरुपती बालाजी कसा अगोदर घेतोय नंतर देतोय. कारण तुम्ही कुठल्याही स्वरूपात अगोदर दे म्हणतोय, नंतर मी देतो, तो कर देत नाही. हा बाळूमामा पैसा अगोदर घेत नाही, पैशापेक्षा सोन्यापेक्षा अगोदर कष्ट पाहिजे मला म्हणतो. ए खाना, खानू नावाचा एक सेवेकरी होता, त्या खाण्याला मामा म्हणायचे, ए खाण्या, अरे ते दे तुझे तनू, तुझे तनू.